नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपण स्वतःच केलेल्या चुकांची जाणीव होणं ही माणुसकीची खूण आहे, पण त्या जाणीवेचं ओझं बनलं की मन मात्र शांत राहत नाही. मी असं का केलं, वेळ मागे नेता आली असती तर किती बरं झालं असतं, असे विचार सतत डोक्यात फिरत राहतात. हेच ते स्वतःला दोषी ठरवण्याचे चक्रव्यूह, ज्यातून बाहेर पडायचा मार्ग कधीच दिसत नाही. अशा वेळी श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा आणि त्यांचा उपदेश मनाला नवा प्रकाश देतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे या विषयावरील काही विचार ऐकून घेणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. बऱ्याच वेळा आपल्याला आपणच केलेल्या चुकांसाठी दोषी वाटत असतं, म्हणजेच गिल्टी वाटत असतं. आपण सतत तेच तेच विचार करत असतो. आपण भूतकाळात काही चुका केल्या नसत्या तर आज आपलं जीवन फार वेगळं असतं, असे विचार तुमच्या मनात येतच असतील. हो, येतातच, कारण आपण माणसं आहोत. आपली विचारशक्ती बऱ्याच दूरपर्यंत भटकत असते. त्या त्या परिस्थितीत आपण तसे निर्णय घेत असतो जे त्यावेळी आपणास योग्यच वाटतात. कधीकधी आपण त्या परिस्थितीत वाहवत जातो, त्यामुळे कदाचित तसे निर्णय घेणं आपल्याला योग्यच वाटत असावेत. कधीकधी भावनामय होऊन आपण चुका करून बसतो, तर कधी मनावर दगड ठेवून चुका करतो. बऱ्याच गोष्टी कारणीभूत असतात. माणूस हा चुका करतोच. चुकांनीच तर आयुष्य जगायचे कसे हे आपण शिकत असतो. चुका न केलेली एक तरी व्यक्ती सापडेल का? नाही ना. मग आपणही त्यामध्येच तर आलो. माहीत आहे की आपल्याला आपणच केलेल्या भूतकाळातील चुका या वर्तमान आणि भविष्यकाळात त्रास देत असतात. त्या केलेल्या चुकांमधून काही ना काही चांगल्या गोष्टी शिकत जायच्या असतात. ती चूक पुन्हा होऊ नये यासाठी आपणच स्वतःला वचन द्यायचं असतं. ही खूपच छान अशी गोष्ट असते जी आपल्याला चांगल्या पद्धतीने जीवन जगण्यासाठी प्रेरित करत असते. गिल्टी वाटणं स्वाभाविक आहे, पण आपण ते आयुष्यभर तर करू शकत नाही ना. चुकांमधून शिकत जाणं आणि सोबतच त्याच त्याच चुका पुन्हा पुन्हा न करणं यालाच तर आयुष्य म्हणतात. मग आता स्वतःला यापुढे दोष देऊ नका. या पृथ्वीतलावर कोणीही परफेक्ट अशी व्यक्ती शोधूनही सापडणार नाही. आपणही त्यातलेच एक ना. स्वतःवर प्रेम करायला शिका. स्वतःवर प्रेम कराल तर चुकांमधूनही शिकत जाल. मग सकारात्मक पद्धतीने जीवन जगण्यासाठी कोणाचाही आधार लागणार नाही.
आपणच आपल्या जीवनाचे खरे शिल्पकार आहोत, ही गोष्ट लक्षात ठेवा. मग पहा जीवन किती सुंदर आहे ते. चुकांची पुनरावृत्ती आणि उजळणी करत राहिलो तर गिल्टी तर वाटतच राहणार, त्याला पर्यायच नाही. म्हणूनच आत्ताच स्वतःला समजावून सांगा, तुम्ही चुकांमधून शिकून बाहेर पडलेली एक नवी सुरुवात आहात, हे स्वतःला सांगत राहा. आयुष्य हे खूप सुंदर आहे. त्यातील प्रत्येक क्षण नकारात्मक गोष्टींसाठी वाया घालवू नका. प्रत्येक क्षणातून काही ना काही शिकतच राहा. आपले श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, मन शुद्ध झालं की मार्ग आपोआप सापडतो. चूक करणं हा दोष नाही, चूक मान्य न करणं हा खरा दोष आहे. आपलं मन जेव्हा चुकांची कबुली देतं तेव्हाच ते शुद्ध होण्याच्या मार्गावर निघतं. पश्चाताप हा शिक्षेचा दंड नसून तो आत्मशुद्धीचा पहिला टप्पा आहे. पण अडचण तेव्हाच होते जेव्हा आपण त्या पश्चातापातच अडकून पडतो. गिल्ट म्हणजे तरी काय? आत्मजागरूकता की आत्मदंड? गिल्ट हे दोन प्रकारचे असतात, जागृती देणारे आणि स्वतःला शिक्षा देणारे. पहिला गिल्ट आपल्याला बदलाकडे नेतो, दुसरा मात्र आपली ऊर्जा, आत्मविश्वास आणि श्रद्धा हळूहळू संपवतो. स्वामी सांगतात, देह आणि मन हे आयुष्याच्या शुद्धीसाठी आहेत, स्वतःला शिक्षा देण्यासाठी नाही. जर आपण स्वतःलाच सतत दोष देत राहिलो तर परमेश्वराची कृपा आपल्या मनापर्यंत पोहोचणार तरी कशी? स्वामींची कृपा आणि स्वीकार करण्याची शक्ती काय आहे? स्वामींच्या भक्तांना माहीत आहे की स्वामी आपल्या चुका तर बघतातच, सोबतच ते आपली निष्ठा देखील पाहतात. आपण जर मनापासून म्हणालो, स्वामी चूक माझीच आहे, मला समज द्यावी, दिशा द्यावी, तर स्वामींची कृपा क्षणात कार्यरत होते. अज्ञानात अडकलेल्या आत्म्याला अज्ञानापासून दूर करणं हेच त्यांच्या कृपेचं कार्य आहे. चुकांमधून शिकत जाणं म्हणजेच साधना. साधना म्हणजे फक्त जप, पूजा आणि उपवास नाही. स्वतःच्या चुका ओळखून त्यामध्ये बदल घडवणं ही खरी साधना आहे. आज तुम्ही एखादी चूक केली असेल तर स्वतःला विचारा, या चुकीतून मी काय शिकलो? पुढच्या वेळी मी काय वेगळं करणार? या अनुभवाने माझं मन अधिक नम्र झालं का? हे प्रश्नच तुमची अंतर्मुख साधना आहेत. काही जण म्हणतात सगळं स्वामींच्याच इच्छेने झालं. हो, पण त्याचा अर्थ जबाबदारी झटकणं नाही ना. स्वामी आपल्याला चूक करण्याची मुभा देतात, पण त्यातून शिकण्याची अपेक्षा मात्र ठेवतातच. जसं मूल चालायला लागताना पडतं, आई त्याला दोष देत नाही, तर ती पुन्हा उभं राहायला शिकवते. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याशी तसंच वागतात. दोषरहित आयुष्य जगण्याची आध्यात्मिक पद्धत काय आहे? स्वीकार करा. हो, माझ्याकडून चूक झाली. समर्पण कसे कराल? ती चूक स्वामींच्या चरणी अर्पण करा.
प्रार्थना कशी करावी? Swami, मला पुन्हा तीच चूक करू देऊ नका. कृती कशी असावी? शिकलेला धडा प्रत्यक्षात उतरवा. कृतज्ञता कशी व्यक्त कराल? चूक दाखवून दिल्याबद्दल स्वामींचे आभार माना. ही प्रक्रिया मनाला हलकं करते. स्वतःबद्दल दया दाखवणं म्हणजे कमजोरी नाही, ती आत्मकरुणा आहे जी आपल्याला उभं राहायला मदत करते. श्री स्वामी समर्थ म्हणतात, स्वतःवर विश्वास ठेव, मी तुझ्या कायम पाठीशी आहे. जेव्हा हा विश्वास मनात रुजतो तेव्हा दोष आपोआप विरघळतो. सतत मागे वळून चुकांकडे पाहण्यात आयुष्य संपवण्यापेक्षा त्या चुकांना पायरी बनवून पुढे जाणं अधिक शहाणपणाचं आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने हे लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या चुकांपेक्षा खूप मोठे आहात आणि स्वामींची कृपा तुमच्या प्रत्येक नव्या प्रयत्नासोबत आहेच. स्वतःच्या चुकांमध्ये अडकून न राहता त्यातून शिका, कारण पश्चाताप नाही तर परिवर्तन हे स्वामींना प्रिय आहे. मन शुद्ध ठेवा, विश्वास अढळ ठेवा, Swami नेहमी सोबत आहेत. तर मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांच्या कृपेने प्रत्येक चूक तुम्हाला नवी दिशा देणारी ठरो. भेटूया पुढील अशा एका नव्या प्रेरणादायी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.